नमस्कार मित्रांनो, मी माण तालुक्यातील सातारा जिल्ह्यातील जाधववाडी गावचा एक सर्वसामान्य शेतकरी आहे. मित्रांनो, आमच्या माण खटाव तालुक्यामध्ये भीषण अशी चारा टंचाई आहे. गेल्या सहा ते सात महिन्यापासून टँकरने पाणी पुरवठा व ह्या गाई गुरांना विकतचा चारा खरेदी करून घालणं चालू आहे. मित्रांनो, चारा विकत घेऊन घेऊन माझं शेतकरी म्हणून अक्षरशः कंबरडं मोडलेलं आहे आणि हे मायबाप सरकार सुद्धा आमच्याकडे बघायला तयार नाही. आज महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री जे सातारा जिल्ह्याचे सुपुत्र आहेत, माननीय एकनाथराव शिंदे साहेब यांची आढावा बैठक आहे. म्हणजे जी आपत्कालीन परिस्थिती असते किंवा टंचाई असते त्याच्याविषयी आढावा बैठक आहे. मान्सून पूर्व म्हणजे मान्सून मध्ये पाणी आलं तर काय करायचं, पूर आला तर काय करायचं. मात्र या साताऱ्याच्या भूमिपुत्र असणाऱ्या माननीय मुख्यमंत्र्यांना माझी नम्र विनंती आहे, मुख्यमंत्री साहेब, जेव्हा पाऊस येईल तेव्हा येईल, जेव्हा पूर यायला येईल तेव्हा येईल, परंतु ह्या पाण्याविना आणि चाऱ्याविना हंबरडा फोडणाऱ्या गाई गुरांच्याकडे तुम्ही लक्ष द्याल का? तुमच्याच सातारा जिल्ह्यातील मी एक शेतकरी आहे. या सातारा जिल्ह्यामध्ये शेतकरी चारा चाऱ्या वाचून पाण्या वाचून शेतकऱ्याची जनावर ही आहे, तुम्ही बघू शकत असाल, त्यांची अत्यंत दयनीय परिस्थिती आहे. तुम्हाला मी पाठीमागं दाखवतो, हे असे आमच्याकडे शेत नांगरून पडलेले आहेत. ढेकळं आणि कुसळं सोडून माण तालुक्यामध्ये आता सध्या काय दिसत नाही. हे छोटी छोटी शेळ्या मेंढ्या असतील त्यांना सुद्धा चारा नाही. मुख्यमंत्री साहेब, हा माझाच गोठा आहे, तुम्हाला मी दाखवतो. आतापर्यंत मी पंधरा हजार कडबा म्हणजे पंधरा हजार वैरण चार हजार रुपये शेकड्याने म्हणजे चार चाळीस रुपयाला एक पेंडी, ही जी वैरणीची एक पेंडी असते अशी पेंडी मी चाळीस रुपयाला एक खरेदी केली होती. अशा दहा हजार पेंड्या खरेदी केल्या होत्या. त्याच्यानंतर बत्तीस टन मुरघास तयार केला होता, तो सुद्धा हा एच एफ च्या गायीने खाऊन फस्त केलेला आहे. आणि मुख्यमंत्री साहेब, तुम्ही बघू शकत असाल या ठिकाणी तुम्हाला हाताच्या बोटावर मोजण्या एवढ्या म्हणजे वीस ते पंधरा ते वीस पेंड्या फक्त शिल्लक राहिलेल्या आहेत. मुख्यमंत्री साहेबांना आमचं निवेदन आहे की आमच्या तालुक्यात चारा भेटत नाही, पाणी टंचाई आहे. शेजारच्या सोलापूर जिल्हा असेल, कोरेगाव तालुका असेल किंवा माळशिरस तालुका, फलटण तालुक्यातून आम्हाला विकतचा चारा आणायला लागतोय. तिकडे सुद्धा आता ऊस सोडून दुसरं काय भेटत नाही आणि ऊस हा गाई गुरांचा जनावरांचा चारा नाही. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही हिंदू धर्माला मानणारे आहेत, तुम्ही आमच्याच जिल्ह्यातील आहेत. गायीला हिंदूंची देवता म्हणलं जातं, परंतु ह्या हिंदूंच्या देवता आता कत्तलखान्याकडे जाण्याशिवाय ह्या देवतांना पर्याय नाही. कारण आमच्या माण खटावमध्ये चारा चारा जो आहे तो संपलेला आहे आणि शेजारच्या तालुक्यात सुद्धा हिरवा चारा मिळत नाही, तिथून ऊस आणून घालावा लागतोय. तर मुख्यमंत्री साहेब, तुम्ही नियोजन समितीची बैठक लावताय, त्या बैठकीमध्ये थोड्याफार तुम्ही ज्या जिल्ह्याचे भूमिपुत्र आहात त्या सातारा जिल्ह्याला थोडंसं झुकतं माप द्या, थोडंसं आमच्या जिल्ह्याकडे आमच्या तालुक्याकडे पण लक्ष द्या. जो माण खटाव तालुका कायमस्वरूपी दुष्काळी दुष्काळी म्हणून हिनवलं जातं. मुख्यमंत्री साहेब, आताच लोकसभेचं इलेक्शन झालं, त्यावेळेस चांगलंच वारं वाहत होतं. वेगवेगळ्या पक्षाचे राजकीय पुढारी आमच्या घरापर्यंत दारापर्यंत येत होतं, परंतु आमची ही जी गाई गुरं असतील त्यांचा प्रश्न मांडावा असं कुठल्याच राजकीय पक्षांना वाटलं नाही. मुख्यमंत्री साहेब, आता येणारी विधानसभा हाकेच्या अंतरावरती आहे. चार तारखेला इलेक्शनचा निकाल लागल्यानंतर लोकसभेचा विधानसभेचे सुद्धा बिगुल वाजलं जाईल, त्यावेळेस सुद्धा बरेच जण उत्सुक होतील, त्यावेळेस सुद्धा या शेतकऱ्यांना मोकळे आश्वासनं दिली जातील. परंतु आता जे आमची गाय गुरं जी ही असे हंबरडा फोडून उपाशी राहत आहेत, कॅमेरामॅन यांची दावण दाखवा, तुम्ही बघू शकत असाल यांच्या गव्हाण्यामध्ये आजच्या दिवस पुरेल एवढाच चारा होता, संध्याकाळचीच फक्त वैरण होणार आहे. तर मुख्यमंत्री साहेबांना जे सातारा जिल्ह्याचे सुपुत्र आहेत, कॅमेरामॅन पुढे पुढे या, जे सातारा जिल्ह्याचे सुपुत्र आहेत त्यांना सुद्धा आमची हात जोडून विनंती आहे की मुख्यमंत्री साहेब, आपण हिंदू धर्मातील आहोत आणि हिंदू धर्मामध्ये गायीला देव मानतात. ज्या गायीला आम्ही आईपेक्षा जास्त प्रेम करून लाडाने सांभाळतो, अशा या गायी खाटकाच्या म्हणजेच कसाईच्या दावणीला जाण्यापासून वाचवा आणि हिंदू धर्म वाचवा. आम्हाला दुसरी काहीच मागणी नाही, आम्ही जातीय मागणी मागत नाही, आम्ही आरक्षण मागत नाही, आम्ही काय मागत नाही, परंतु टंचाई जाहीर करून त्वरित आमची पत्र आम्ही बऱ्याच वेळा माननीय तहसीलदार साहेबांना पत्र दिलं, माननीय जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलं, माण तालुक्याचे माननीय तहसीलदार साहेब आहेत त्यांना पत्र दिलं, बऱ्याच वेळेस बिजवडीमध्ये रस्ता रोको केला, परंतु साहेब आता आम्ही आमची मागणी तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी ना कुठलं आंदोलन करू शकतो, ना कुठलं रस्ता रोको करू शकतो किंवा या जनावरांचा आवाज राज्य सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी आंदोलनासारखा हत्यार सुद्धा आम्ही उपसू शकत नाही. कारण मुख्यमंत्री महोदय साहेब, आता आचारसंहिता चालू आहे आणि येणाऱ्या सहा तारखेपर्यंत आम्ही आंदोलन सुद्धा करू शकत नाही. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांना आमची हात जोडून नम्र विनंती आहे, सहा तारखेला आचारसंहिता संपेल, त्याच्यानंतर परत विधानसभेचा रणधु रणधुमाळी चालू होईल, धुरळा उडेल, परंतु त्याच्यामध्ये माझ्या ह्या बळीराजाची जी अशी गाय गुरं आहेत ती हाकनाक मारली जातील. तुम्ही बघू शकत असाल अक्षरशः ऊस, ऊसाचं वाड, ऊस हे काय गायींचा चारा नाही, परंतु ऊस आणि ऊसाचं वाड घालून घालून ह्या गायींच्या तुम्ही बघू शकत असाल अशा बरकड्या दिसायला लागलेल्या आहेत. मुख्यमंत्री साहेब, ज्या गायीला आपण हिंदू धर्मामध्ये आई मानतो किंवा देवता मानतो, आपण असं समजतो की ह्या गायीमध्ये तेहतीस कोटी देव आहेत, तर मुख्यमंत्री साहेब आमची जरी तुम्हाला दयामाया नाही आली तर ह्या गायीमध्ये जे असणारे तेहतीस कोटी देव आहेत त्या देवांना वाचवण्यासाठी तरी माण तालुक्यामध्ये त्वरित चारा छावणी किंवा चारा डेपो किंवा आमच्या बळीराजाच्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये थेट अनुदान तरी वर्ग करा. दुष्काळासाठी ज्या उपाययोजना असतील त्या करा. तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात आणि विशेष म्हणजे तुम्ही आमच्या सातारा जिल्ह्याचे सुपुत्र आहात आणि तुम्ही सातारा जिल्ह्याचे सुपुत्र असल्यामुळे शिंदे साहेब आम्हाला तुमचा अभिमान आहे, परंतु हा अभिमान जागृत करून या सातारा जिल्ह्यामधील माण खटाव सारख्या दुष्काळी तालुक्यामध्ये ही जी टंचाईची परिस्थिती तयार झालेली आहे त्या टंचाईमध्ये तुम्ही काहीतरी उपाययोजना करणं गरजेचं आहे.
तुम्ही बघू शकत असाल, आठ दिवसातून एकदा आमच्या इकडे पाण्याचा टँकर येतो, परंतु ते पाणी आठ दिवस पुरत नाही. त्यामुळे आमच्या गया गुरांना सुद्धा तुम्ही बघू शकत असाल असे रस्त्यावरती बॅलर मांडलेले आहेत. अशा ह्या बॅलर मध्ये बॅलर मधून पाणी विकत घेऊन आमच्या गया गुरांना पाजावं लागतं. तरी <clears throat> मुख्यमंत्री साहेब, पुन्हा एकदा मी तुम्हाला शेवटची विनंती करतो की मायबाप सरकार लवकरात लवकर माण खटाव तालुक्यामध्ये चारा छावण्या, चारा डेपो किंवा शेतकऱ्यांना चारा खरेदी करण्यासाठी थेट अनुदान वर्ग करा आणि तुम्ही ते करचाल आणि आम्ही ते तुम्हाला हक्काने का सांगू शकतो, कारण माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आमच्या सातारा जिल्ह्याचे सुपुत्र आहेत आणि या सातारा जिल्ह्यातील सुपुत्राला मी केशव शिवाजीराव जाधव, जाधववाडीतील शेतकरी, माण तालुक्यातील तुम्हाला नम्र विनंती करतो की मुख्यमंत्री साहेब थोडंसं आमच्याकडे लक्ष द्या आणि ह्या कसायच्या दावणीला जाणाऱ्या गया गुरांना वाचवा. धन्यवाद.